महाराष्ट्र संतांची भूमी आणि संस्कारांची जननी. आषाढी वारीनिमित्त जीप प्राथमिक मराठी शाळा वागदरी येथे विद्यार्थ्यांनी उत्साहात दिंडी काढली. टाळ, बुक्का, तुळस घेऊन माऊली माऊलीच्या गजरात गावात वारी झाली. गाणी, भजनं, फुगडी आणि पारंपरिक खेळ यांचा आनंद घेत विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामात रंगून गेले. विद्यार्थ्यांनी शाळेत मुलं पाठवा, झाडे लावा, प्लास्टिक मुक्त गाव करा अशा फलकांद्वारे जनजागृती केली. वारकऱ्यांच्या वेशातील मुलं गावातून जाताना नागरिक त्यांचे फोटो टिपत होते. परमेश्वर मंदिरात दर्शन घेऊन विविध खेळांमधून संतांच्या वारशाची ओळख करून देण्यात आली. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी सांगितले, संतांचे विचार ही आपली संपत्ती आहे. ही संस्कृती मुलांपर्यंत पोहोचणे ही आपली जबाबदारी आहे. पालकांनी देखील मोठ्या संख्येने सहकार्य करत आपल्या चिमुकल्यांना विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात सहभागी केले. शाळेच्या बाबासाहेब बनसोडे, तोलन बागवान, अर्चना गिरी, मनीषा कुणाळे आणि रेखा सोनकवडे यांनी ही वारी यशस्वी केली.